जळगावच्या चाळीसगावमध्ये अज्ञात व्यक्तीकडून हवेत गोळीबार करण्यात आला. शहरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ अज्ञात व्यक्तींनी दगडफेक करून हवेत गोळीबार केलाय. बाळू मोरे खून प्रकरणातील संशयित आरोपी सुमित भोसलेच्या घरासमोर हा गोळीबार करण्यात आला. दहशत निर्माण करण्यासाठी पूर्व वैमनस्यातून हा गोळीबार करण्यात आल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. गोळीबार करून संशयित आरोपी हे घटनास्थळावरून फरार झाले. पोलिसांनी संशयित आरोपींच्या घराची झडती घेतली असता त्या ठिकाणाहून हत्यारं तसंच जिवंत काडतुसं पोलिसांना सापडली. पोलिसांनी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले असून पुढील तपास हा चाळीसगाव पोलीस करतायत. गेल्या काही वर्षांपासून चाळीसगावमध्ये गुन्हेगारी ही वाढताना पाहायला मिळतेय. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
त्या घटनेमध्ये 3 मोटरसायकलवर 6 तरुण आले होते आणि त्यांनी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचा उद्देश हा पण असू शकतो की त्या घटनेच्या ठिकाणी बाजूला गेल्या वर्षी झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीचं घर आहे आणि त्यामुळे त्यांनी ते काहीतरी दहशत किंवा त्याला हे करण्याच्या उद्देशाने फायर केल्याची शक्यता आहे. त्यातील संशयितांना लवकरच अटक करण्याची आम्ही तजवीज ठेवली आहे आणि त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहेत. वेगवेगळी पथकं त्याच्यावर काम करत आहेत.
Zee 24 taas.